देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांचा खासदार पालघरमधून दिल्लीला निवडून द्यायचा आहे. वरिष्ठांनी माझ्यावर पालघर लोकसभेअंतर्गत वसई विरार जिल्ह्याच्या सहनिरीक्षकाची जबाबदारी सोपवली आहे. येथील स्थानिक भाजप कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत. ही लोकसभा निवडणूक निर्णय असून मोदी यांच्याशी वाया वाया बोलणारा खासदार नको, तर थेट बोलणारा आणि मतदार जनतेच्या समस्या सोडवणारा खासदार निवडून देण्यासाठी मी येथे आलो आहे, असे भाजपचे आमदार नितेश राणे म्हणाले.
आम्ही परत एकदा मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार इथे निवडून आणणं हा दृष्टिकोन ठेवून आम्ही सगळेजण इथे कामाला लागलेलो आहेत.
शनिवारी 11 मे रोजी सकाळी नालासोपारा पूर्वेला रेजन्सी हॉल येथे भाजपचे आमदार नितेश राणे यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांच्यासोबत भाजप जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, राजन नाईक सोबत इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV 24 साठी गोवर्धन बिहाडे, पालघर.